हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Unveil. Unveilचा मराठीत अर्थ अनावरण करणे, लोकापुढे प्रथम दर्शनार्थ ठेवणे, उघड करणे, जाहीर करणे किंवा पडदा दूर करणे होत आहे. Unveilला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company plans to unveil a new model early this month. दुसरा वाक्य आहे, The statue will be unveiled tomorrow. तिसरा वाक्य आहे, The new logo was unveiled in a blaze of publicity. चौथा वाक्य आहे, She unveiled her plans for reform.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.